नमस्कार, मी Prabhakar Taware, retire assistant health officer, Pimpri Chinchwad महानगरपालिका. मी घनकचरा व्यवस्थापनामध्ये काम केलं. शहरामध्ये कचऱ्याच्या समस्या फार मोठ्या प्रमाणात आहेत. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या घनकचरा व्यवस्थापनाबाबत अनेक कायदे केलेले आहेत. सोसायट्यामधून शंभर किलोपेक्षा जास्त कचरा निर्माण करणाऱ्यांना स्वतःचा कचराच इथे नियोजन करून ओला आणि सुका वेगवेगळा करून ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मितीचं कंपल्सरी केलेलं आहे. आणि त्यामुळं कचरा समस्येवर मी एक वेगळा प्रकार, एक छान मॉडेल मी केलेलं आहे की बंगल्यासाठी किंवा आपल्या रो हाऊसेससाठी टेरेसवर किंवा जिथं मोकळी जागा असेल तर एक पाईप कंपोस्टिंग हा एक माझं मॉडेल आहे. परंतु दोन महिन्यामध्ये मी त्या लिंबूच्या झाडामध्येच ते पाईप कंपोस्टिंग केलेलं आहे. याला लागण्यासाठी जे साहित्य आहे, एक पाईप आहे पी व्ही सी, जो तीन फूट उंचीचा आणि सहा इंच रुंदीचा, आणि एक बॅरल पन्नास किलोचा, आणि त्याच्यामध्ये माती, खत आणि पालापाचोळा भरून तो बॅरल भरायचा. त्यात लिंबूचं झाड किंवा तुम्हाला अंजिराचं किंवा इतर कुठली फळबागी फळबागेची झाडं किंवा भाजीपाला, शेपू, मेथी, पालक अशा प्रकारचा भाजीपाला लावता येतो. आणि हा पाईप साधारणतः अर्धा फूट या बॅरलमध्ये गाडायचा आणि यातला रोजचा ओला कचरा याच्यामध्ये टाकायचा. तर ह्या ओल्या कचऱ्यानं काय होतं की याच्यामध्ये ओल्या कचऱ्यामध्ये एक मॉइसर जो असतो तो मॉइसरला लिचेट म्हणतात. ते लिचेट ह्या बॅरलमधल्या मातीमधून असं शोषून घेतलं जातं. त्यामुळं ती माती जी झाडातली आहे ती ओली राहते. तर यावर्षी मी माझा हा हे तसं पाच वर्षाचं लिंबूचं झाड आहे आणि पाच वर्षामध्ये मी आता दोन महिन्यापासून हा एक वेगळा प्रयोग केलेला आहे की हा पाईप भरून त्याच्यामध्ये ओला कचरा टाकल्यामुळं घरातला सगळ्या प्रकारचा ओला कचरा की जो बारीक करून टाका, व्हेजिटेबल कटिंग असेल तेही बारीक करून टाका, आणि त्यातला मॉइसर ह्या पाण्यामध्ये या झाडाभोवती गोळा होतो आणि झाडाला आवश्यकतेनुसार ओलसरपणा मिळाल्यामुळं आणि विशेष त्याचा दोन दोन पद्धतीचा फायदा होतो की तो फायदा कचऱ्यातलं जे लिचेट आहे ते लिचेट म्हणजेच खत आहे चांगल्या प्रकारचं आणि ते त्या झाडांना आवश्यकतेनुसार मिळतं. आणि त्यामुळं माझ्याकडे लिंबूची साईज खूप छान आली. असे अगदी पिकलेले लिंब आहेत. ही साईज हा प्रयोग केल्यामुळं खूप छान मोठी झालेली आहे आणि ही साईज आणि रसदार लिंबू आहे. म्हणजे मला कुठेही बारा महिने लिंबू आणायला जावं लागत नाही. नियमितपणे फळे या लिंबूला येतात. तुम्ही अशा प्रकारचे सहा कंटेनर ठेवा.
सहा बॅरल आणा आणि सहा पाईप रवा. त्याच्या भोवताली तुम्हाला आवड असेल ती लिंबू तर सगळ्यांना घरी लागतंच, अशा प्रकारचं लिंबूचं झाड लावा, पपईचं लावा, अंजिराचं लावा, पालेभाज्या करा. आणि अशा प्रकारे जर तुम्ही पाईप कंपोस्टिंग ह्या मल्टिपल प्रकारामधलं हे मॉडेल जे आहे माझं, या मॉडेलमध्ये जर तुम्ही केलं तर तुम्हाला घरच्या घरी विषमुक्त आणि फ्रेश ऑर्गॅनिक भाजीपालासुद्धा मिळेल. आणि हा प्रयोग करा, काही अडचण असल्यास मला संपर्क करा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.